परिवर्तनवादी चळवळीच्या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करते. सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनी आज या ठिकाणी वाशीम जिल्हाधिकारी कार्यालयावर महाबोधी महाविहार बोधगयाच्या मुक्तीसाठी भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत हा मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे. निश्चितच बांधवांनो, आपल्याला माहित आहे की या लढ्यासाठी आपण अनेक वर्षापासून लढा देत आहोत आणि आपल्याला बौद्धविहार बुद्धगया मुक्त करायची आहे. भटा ब्राह्मणाच्या ताब्यातून ही बुद्धगया आपल्याला मुक्त करायची आहे. कारण काय की आपल्याला संविधानाने अधिकार दिलेला आहे. संविधानाचा अधिकार असा आहे, कलम 25, 26, 27 सांगते की प्रत्येकाला आपापल्या धर्माचं पालन करायचं, आपल्या आपल्या धर्माचं मंदिर आपल्या ताब्यात ठेवायची, हा सगळा अधिकार संविधानाने दिलेला असताना बिहार सरकारने मात्र अजूनही 1949चा त्यांचा हा हिंदू मंदिर ऍक्ट जो आहे तो त्यांनी अजूनही रद्द केलेला नाही. कारण काय तर त्यांची पोटं त्याच्यावर आहेत आणि म्हणूनच ते अजूनही हे महाबोधी महाविहार सोडायला तयार नाहीत. पण आपण हा आंदोलन अतिशय सक्रियपणे, अतिशय तीव्रपणे आपण लढू शकतो. कारण काय तर आपण बाबासाहेबांचं रक्त आहोत, आपण बाबासाहेबांची अवलाद आहोत, आपण आंबेडकरी अवलाद आहोत. म्हणून हे आंदोलन आपण अधिक आणि अधिक तीव्र केल्याशिवाय हे सरकार आता ऐकणार नाही. म्हणून या सरकारचा आपण वाट बघायची नाही. जसं नेपाळचं झालं तसंच आता भारतातही करू. आणि वंचित बहुजन आघाडीच्या साक्षीने मी तुम्हाला सांगू इच्छिते की या महाबोधी महाविहार मुक्तीसाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर सुद्धा आपल्या या भीमराव आंबेडकर यांच्यासोबत मिळून हे काम करत आहे, कायदेशीर लढाई लढत आहेत. म्हणूनच निश्चितपणे आपण सुद्धा या लढाईमध्ये सहभागी व्हा आणि इथून पुढेही आणखी तीव्रपणे आंदोलन करण्यासाठी सहभागी व्हाल. कारण आपला मीडिया कोणीही नाही, कोणतीही बातमी आपली टीव्हीवर दाखवल्या जात नाही. म्हणून आपला मीडिया आपणच बनायचं आणि आपणच ही लढाई लढायची आणि महाबोधी बुद्धविहार मुक्त करायचं. जाता जाता फक्त एवढं म्हणते की डरने वालों की नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. म्हणून हा कोशिश आपल्याला करायची आहे, आपल्या जीवनाच्या अंतापर्यंत का करणं पडेना, परंतु आपल्याला ही कोशिश करायची आहे आणि महाबोधी बुद्धविहार आपल्या ताब्यात घ्यायचा आहे. निश्चितच हे सरकार आणि हे जिल्हाधिकारी कार्यालय आपलं म्हणणं वरपर्यंत पाठवतील अशी अपेक्षा करते आणि थांबते. जय भीम.
आदरणीय.